इकडे प्रसन्न घोडगावकरांचा सर्जा आणि पिंट्या. मित्रांनो, कुठारी सोन्या. तर मित्रांनो, इथं मथुर सुद्धा आला, फेरा टाकला. बघू शकता मित्रांनो मथुरला आणि मार्शल ते मुंबई किंग. मथुर एक आला. बघू शकता मित्रांनो मथुरला आणि मार्शल फेरा टाकला. मथुर बघू शकता आपण कसं आहे वाघ. वाटतं तरी तोच आहे, तोच आहे, बादलच आहे.
हॅलो गाईस, तर स्वागत तुमचं vighneshmhatre vlogsमध्ये. तर आज आले रिटघर येथे शर्तीना. बघू शकता इथं आपला सर्जा सुद्धा आलायच, मथुर पण आलाय. मथुर जवळ जाऊ. तर इथे चिखले पनवेल चा सप्त हिंद केसरी तेजा. तर आपला बादल सुद्धा आलाय. तर आपण बादलला दाखवून डायरेक्ट आपण मथुर जवळ जाऊयात. तर मित्रांनो, इथं मथुर सुद्धा आलाय, फेरा टाकला आता. बघू शकता मित्रांनो मथुरला आणि मार्शल ते मुंबई किंग मथुर एक हजार. बघू शकता मित्रांनो मथुरला आणि मार्शल फेरा टाकला आताच. मित्रांनो, नागझरीचा बाल्याबाई. मित्रांनो, खुटारी सोन्या.
आज टॉप टॉपची बैल आलेत मित्रांनो.
मित्रांनो, इकडं प्रसन्न घोडगावकरांचा सर्जा आणि पिंट्या. मथुर बघू शकता आपण कसं आहे वाघ.
एक ही है तो डेढ़ सौ देगा, दो रहेगा तो तीन सौ देगा.
सरदार सरदार सरदार.
तुझे बाल वडवले वाला दर अड्ड्याने पीछे आहे.
उलव्याचा महाद्या.
ऑफिसला पोरा करणे निघाले. आला का? नाही, गाड्या पुऱ्या आहेत बोलल्या ना.
अरे हे चार जण.
जाशील हो गाडी कुठं जागा थोडा.
असा नाही हा नव्वा पण बैल घेऊन येतो.
हा.
हो कार्तिक, अरे लय लांब टाकला रे कार्तिकला.
म्हणजे नको
हे अर्जुन, हे अर्जुन.
अरे नाही बादल जिल्हा काही नका घुसू. पावसा शेकडा तर मथुरच लागल मग.
समोर गाडी येते पायथ्यावर.
जादू
प्रसन्न कल्पेश शेठ पाटील, रुपेश पाटील, बाबा पाटील, शेठ पाटील, विंजोरच्या बदलाचे मानकरी आपलं हार्दिक स्वागत. गावदेव
वाट वाटत थोडी.
भारतात आहे का? तोच आहे, तोच आहे.
तोच आहे, तोच आहे, बादलच आहे. ए बादल! मथुर आता भरलाय. तर मित्रांनो आज पावसाने वाटच लावली अख्खी. सगळे टॉपचे नंदी पण आले, तर पण पाऊस आला म्हटल्यावर आपण बोलू शकत नाही. मला की फाटी पण ओली आली. तर चला तो दाखवतो आपला बादलचा तर गुलाल झालाय. बादल तुला पण आता मथुर पण चालला घरी. बघू शकता मथुरला. तर मित्रांनो आता आज आमचा गुलाल बी भेटला. हे बघा आमची बालदी, आपला बादल भाई. चला आता चाललो घरी. पावसाने अख्खी वाट लावली आज आमची. तर मथुरची बी शरत होती पण पावसाने वाट लावली.
काय नका ऐकूया आता.